Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
The Vita merchants cooperative बँकेची प्रगती, सक्षम बँकेकडे वाटचाल, सभासद ग्राहकात आनंदाचं वातावरण. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, doctor Vishal Shinde Morale. The Vita merchants cooperative bank नुकत्याच संपन्न झालेल्या संचालक मंडळ सभेत बँकेची वाटचाल यशदायी, प्रगतीदर्शक असून सक्षम बँकेच्या दर्जाकडे होत असल्याची माहिती चेअरमन विनोद गुळवणी यांनी दिली. मार्च 2025 अखेरीस आर्थिक वर्षात संचित तोटा संपवून नफ्यात येईल आणि बँकेचे आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय अनिल भाऊंच्या स्वप्नातील तोटामुक्त सक्षम विटा बँक प्रत्यक्षात येईल असा विश्वास व्यक्त केला. या यशस्वी वाटचालीत उल्लेखनीय कामगिरी कर्तव्य बजावणाऱ्या अधिकाऱ्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. मुख्य कार्यकारी अधिकारी जी.बी. जोशी यांचे विशेष अभिनंदन करून त्यांचा सन्मान बीओएमचे अध्यक्ष वैभव तात्या म्हेत्रे व बीओएमचे सदस्य सीए माननीय सोमन यांच्या हस्ते, तर जनरल मॅनेजर प्रवीण बाबर यांचा सन्मान बीओएम सदस्य सुभाष नेवासकर व महेश शानबाग यांनी केला. डेप्युटी जनरल मॅनेजर धनंजय वाळेकर यांचा सन्मान संचालक विनय भंडारे व निरंजन गुळवणी यांनी केला. तसेच डेप्युटी जनरल मॅनेजर हरिभाऊ मांधळे यांचाही अभिनंदनपर सन्मान करण्यात आला. या प्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय जी.बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व अधिकारी व कर्मचारी या सर्वांचा प्रगतीदर्शक वाटचालीत मोलाचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचा विशेष उल्लेख करून प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी केलेल्या व करत असलेल्या टीमवर्कसाठी सर्वांचे विशेष अभिनंदन केलं आहे. बँकेच्या प्रगतीदर्शक वाटचालीबद्दल आमदार सुहास बाबर, माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख, अमोलदादा बाबर यांच्याबरोबरच असंख्यांनी समाधान व्यक्त करून अभिनंदन केलं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नॉर्म्स धोरणानुसार मार्च 2024च्या आर्थिक निकषांआधारे आर्थिक प्रगतीचा आढावा घेऊन ठेवीवर द्यावयाच्या व्याजदरावरील निर्बंध दूर झाले असून त्याचबरोबर इंटरनेट बँकिंग सुविधा, QR code सुविधा उपलब्ध करून देण्याचा मार्गही खुला झाला असल्याचं, तसेच कर्ज वितरणावरील एक्सपोजर लिमिट ही वाढले असल्याचं विनोद गुळवणी यांनी सांगितलं. या सभेत 28 डिसेंबर 2024 पासूनच ठेवींच्या व्याजात आकर्षक व्याजदराच्या मुदत ठेवीबरोबरच ज्येष्ठ नागरिकांनाही विशेष आकर्षक व्याजदराच्या योजना सुरू केल्याचं सांगितलंय. ठेवींना प्रत्येकी रुपये 5 लाखांपर्यंत DICGC अंतर्गत विम्याचं संरक्षण असून आपल्या ठेवी निश्चितपणे बँकेकडे ठेवण्याचं नम्र आवाहनही श्री गुळवणी यांनी केलंय. संचालक मंडळ व अधिकारी संदर्भीय सोपस्कार लवकरच पूर्ण करतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. सभासदांचे विटा बँकेबरोबरचे जिव्हाळ्याचे आणि अतूट विश्वासाचं नातं यामुळेच हे अवघड कार्य शक्यतो उतरत असल्याचं आवर्जून सांगितलं.
या वाटचालीत बँक परिवारातील आजी माजी संचालक, आजी माजी अधिकारी, कर्मचारी सर्वांचं मोलाचं सहकार्य मिळत असल्याचं अधोरेखित करून सर्वांना धन्यवाद दिले. त्याचबरोबर कठीण परिस्थितीत सभासदांनी दिलेल्या विश्वास व प्रोत्साहनाबद्दल विशेष ऋण व्यक्त केलंय. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.